मी काय सांगतो मी जसा जे आर काढला तसा एक ब्र शब्द सुद्धा फडणवीस साहेबांच्या आजी दादाच्या शिंदे साहेबाच्या विरोधात बोललो नाही कारण मी कधीही खरं काम करतो मला खोटं जमत नाही मग आता तुम्ही माझा त्याने घातपात केला तुम्ही याच्यात सोपं जायला पाहिजे होतं त्याला चौकशीला घ्यायला पाहिजे होतं त्याला अटक करायला पाहिजे होतं का नाही केलं का नाही केलं आम्ही मराठी शांत केलेत का नाही मराठीला माझा हात जोडून आवड नाही तुम्ही फक्त शांत राहा इथून कुठं सुद्धा मी बघतो मी याची करू तो कशी पुरवायची बर कारण मुख्यमंत्र्यांवरती मु? तुमचा विश्वास राहिला कसा राहील फडणवीस साहेबांना अजितदादाला आणि शिंदे साहेबांनी एक शब्द सुद्धा मी मराठा आरक्षणाचा जीआर काढल्यापासून बोललोच नाही आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं काहीच कारण नव्हतं पण जबाबदार तुम्ही येत फडणवीस साहेबांनी ते अजित पवार हे जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय जर यो धनंजय मुंडे जर हे धनंजय मुंडे तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या पाटलाच्या चौकशीपासून टाळा मला वाचवा याच्यानंतर मी काही करणार नाही हेच फडणवीसना जाऊन सांगतोय देव तर हे किती अवघडे जर ते हो जाऊन सांगतोय तर हे किती अवघडे हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागेल म्हणायचं नसलं तरी आजही दादा आणि फडणवीस बी सोबत आहेत त्याचा असा अर्थ होतो माझा घातपाताचा वाटत वाटणार नाही तर काय तो जर सरळ सरळ तिकडं तुमच्या आडू विलप होतोय दहा बारा दिवस तो फरार आहे तुमच्याकडं ह्या मंत्र्याला बेट ह्या मंत्राल पायासाठी त्याच्या पायाचा त्याच्या पायावर लोळण ह्या घटनेपासून वाचण्यापासून कारण सांगतो मी त्याचं कारण जो बीडचा खांचान का कोण धरलाय तो ते जो दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला तीन वाजता बोललेला आहे तिसरा पारा सायंकाळी तीन वाजता त्याच्यानंतर हेच पाठपाठ धरलेली आहे त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला हे धन्या मुंडे स्वतः बोलतोय पावणे बारा बाराला रात्री एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्या चौकशीला बोलित नाही यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे घेतले नाही का तुम्ही बर मग हे जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लिनचे द्यायला लागलेत हे त्याला यात सोडून द्यायला लागलेत आणि माग सुद्धा तशी मला एवढ्या वेळेस याच्यातून टाळा शंभर टक्के देव भातपाताच्या मॅटरमध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास आहे आम्हाला तुमचं संरक्षण नको तुमचं संरक्षण काढून घ्या उद्या किंवा परवा सकाळी आम्ही एस पीला अर्ज देणार आहेत तुमचा हे काही पोलीस आम्हाला नको तुमचे पुरे काढून घ्या ते काही गरज नाही मोकळा मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला आरोपी सोडायला